पहिल्या दिवशी राजदरबारी पिता लखोजी म्हाळसा माई, आली वंशाला तेजस्वी नारी जो बाळा जो रे जो. आली वंशाला तेजस्वी नारी जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी जन्मल्या दासी नाहू घालती राजकुमारी, चंद्राची कोर कपाळावरती जो बाळा जो रे जो. चंद्राची कोर कपाळावरती जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी करा शृंगार, कानी कुंडल मोत्यांचे हार, धगधगती वीज तिची तलवार जो बाळा जो रे जो. धगधगती वीज तिची तलवार जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी हाले पाळना, यादव वंशाचा भाग्योदय झाला, नारी रूपात सूर्य जन्मला जो बाळा जो रे जो. नारी रूपात सूर्य जन्मला जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी करा, आया बायानो फेर हो धरा, लाडक्या लेकीची दृष्ट तर काढा जो बाळा जो रे जो. लाडक्या लेकीची दृष्ट तर काढा जो बाळा जो रे जो. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. धन्यवाद.